नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा रवा केक. सध्या लहान मुलांना सुट्ट्या आहे, त्यामुळे तुम्ही सुट्ट्यामध्ये लहान मुलांना हा आंब्याचा रवा केक करून खाऊ घालू शकता आणि आंबे पण आहे, त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आंब्याचा रवा केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप केशर आंबा घेतलेला आहे रफली चॉप करून. सध्या आंब्याचं सीझन चालू आहे, त्यामुळे मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे आंबे उपलब्ध आहे. तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता, फक्त गोड घ्यायचा. इथे मी सर्व मेजरमेंट कपच्या सहाय्याने केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही एखादी वाटी सेट करू शकतात मेजरमेंट करण्यासाठी. त्यानंतर इथे बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा घेतला तरी चालेल, कारण आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचा आहे नंतर. त्यासोबतच 3/4 कप दूध घेतलेलं आहे. इथे आधी दूध गरम करून घेतलं, त्यानंतर थंड केलं. अर्धा कप साखर, अर्धा कप ऑइल, 1.5 टीस्पून बेकिंग पावडर, 1 वाटी चॉप केलेले बदाम, 1 वाटी चॉप केलेले काजू. आंब्याचा रवा केक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रवा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये रवा ॲड करून घेऊया. इथे होईल तेवढा आपल्याला रवा बारीक वाटून घ्यायचा आहे, कारण आपण इथे यामध्ये मैदा वगैरे ॲड करत नाही, तर बाइंडिंगसाठी याला बारीक वाटून घ्यावं लागेल. तुम्हाला हवा असेल तुम्ही अर्धा कप मैदा आणि 1 कप रवा पण घेऊ शकता केक बनवण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी रवा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. हे बघा. आता आपण हा रवा एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता आपल्याला इथे आंबा पण मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आंबा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला छान प्युरी बनवून घ्यायची आहे आंब्याची, पाणी वगैरे ॲड करायचं नाही. आंब्यासोबतच साखर ॲड करून घेऊया. आता आपल्याला मिक्सरमध्ये छान प्युरी बनवून घ्यायची आहे आंब्याची. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली प्युरी रेडी आहे आंब्याची. कलर बघू शकता किती छान कलर आला. शक्यतो आंबा गोड आणि डार्क कलरवालाच घ्यायचा, म्हणजे आपल्याला कुठलाही फूड कलर किंवा इसेन्स टाकायची गरज पडत नाही. इसेन्स यामुळे टाकलं नाही कारण की आंब्याला एक नॅचरल फ्लेवर असतो आणि कलर पण असतो, त्यामुळे आज आपल्याला इसेन्स आणि फूड कलरची गरज पडणार नाही केक बनवताना. आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या रव्यामध्ये आंब्याची प्युरी ॲड करून घेऊया. आता या स्टेजला ऑइल पण ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यासाठी मी इथे विस्कचा यूज करणार आहे. विस्कच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स केलं जातं.
आता इथे आपली आंब्याची प्युरी आणि ऑइल छान मिक्स झालेला आहे रव्यामध्ये. आता या स्टेजला आपण दूध ॲड करून घेऊया. इथे आपण टोटल 3/4 कप दूध घेतलेला आहे, त्यापैकी इथे आपल्याला अर्धा कप दूध ॲड करायचं आहे. राहिलेले दूध आपण नंतर ॲड करणार आहोत. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपलं दूध पण मिक्स झालेलं आहे बॅटरमध्ये. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. इथे मी अर्धा कप दूध यूज केला, राहिलेले 1/4 कप दूध आपण नंतर यूज करणार आहोत. आता या बॅटरवर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी बॅटरला रेस्ट द्यायचा, म्हणजे रवा छान फुगला जातो. इथे आपण केक बेक करण्यासाठी कढाईचा यूज करणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये अशा प्रकारचं स्टँड ठेवून घ्यायचं. तुमच्याकडे स्टँड नसेल तर कुठलीही एक प्लेट घ्यायची, ती उलटी ठेवायची. आता आपण गॅसची फ्लेम ऑन करून घेऊया. इथे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 10 मिनिटांसाठी कढाई प्री हीट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला रवा छान फुगलेला आहे. एकदा बॅटर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, बॅटर घट्ट झालेलं आहे थोडंसं रवा फुगल्यामुळं. आता या स्टेजला आपण बेकिंग पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर राहिलेले 1/4 कप दूध ॲड करून घ्यायचं आणि एकदा हळूवार मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त फास्ट मिक्स नाही करायचं. आता तुम्ही बघू शकता आंबा रवा केक बनवण्यासाठी लागणारं बॅटर आपलं रेडी आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी फ्लोईंग आहे. आता आपण हे बॅटर केक टिनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यासाठी केक टिनला मी आधीच ऑइलने ग्रीस करून ठेवलं होतं आणि त्यामध्ये बटर पेपर पण सेट करून घेतला होता. तयार झालेलं बॅटर अशा प्रकारे केक टिनमध्ये ॲड करायचं. हे बघा, इथे केक टिनमध्ये सर्व बॅटर ॲड करून घेतलेलं आहे. आता इव्हनली बॅटर अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर याला टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातात. आता यावर काही गार्निशिंगसाठी ड्राय फ्रुट्स ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे टुटी फ्रुटी पण ॲड करू शकता. त्यासाठी काही बदाम घ्यायचे, त्यानंतर चॉप केलेले काजू. हे बघा, अशा प्रकारे आपण ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेले आहे केकवर. इकडे आपली कढई पण प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये हा केक टिन ठेवून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे कुकरमध्ये पण केक करू शकता किंवा पातेल्यामध्ये पण केक करू शकता. आता यावर झाकण ठेवायचं. इथे आपल्याला 35 ते 40 मिनिटं लागणार आहे केक बेक होण्यासाठी. त्याआधी झाकण खोलून बघायचं नाही. जर आपण आधीच झाकण खोललं तर त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि केक व्यवस्थित फुगत नाही. आता आपण चेक करूया आपला केक बेक झाला की नाही. इथे 40 मिनिटं कंप्लीट झालेली आहे. हे बघा, आपला केक किती छान फुगला. एकदा टूथपिक इन्सर्ट करून बघायची. तुम्ही बघू शकता तिथे आपली टूथपिक क्लीन निघलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपला केक व्यवस्थित बेक झाला. आता आपण हा केक थंड करून घेणार आहोत, त्यानंतरच त्याला डिमोल्ड करायचा. आता इथे आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा केक डिमोल्ड करून घेणार आहोत. त्यासाठी चाकूच्या सहाय्याने त्याच्या साईड लूज करून घ्यायच्या. साईड व्यवस्थित लूज करून घेतले की केक व्यवस्थित डिमोल्ड होतो. आणि गरम असताना केक कधीच डिमोल्ड करायचा नाही, तशाने केक तुटण्याची शक्यता असते. आता एक प्लेट ठेवायची अशा प्रकारे आणि केक टिन उलटा करायचा. हे बघा, आपला केक सहज निघलेला आहे. आता यावर असलेला बटर पेपर काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता केक व्यवस्थित बेक झालेला आहे. कलर पण बघा, कुठे जळाला पण नाही आपला केक. अशा प्रकारे आपला रवा मँगो केक तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला केक कट करून दाखवते. केक कट करताना कडक सरफेसवर केक घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित कट केला जातो.
हे बघा, अशा प्रकारे आपला आंबा रवा केक तयार झालेला आहे. तुम्ही केकचं टेक्स्चर बघू शकता किती सॉफ्ट आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी आंब्याचा रवा केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.